मामाला त्याला भांडे घासायला बसवलं तू ना.
मी म्हणलं नाही तुमच्या बाईला, तुमची बाई ऐका नाही तर मी काय करू तुम्ही सांगा मला.
अरे काही झाले तू इथं.
जे ऐकेन त्याला सांगा माणसांची, नाही ऐकेन त्याला काय सांगा. दोनदा भांडे उचलून ठेवली मी ना, तर तुमची बाई बसतीच अजून.
मग
मी काय करू त्याला?
तुला नाही सांगेल ना मग?
अरे बापा जाऊ दे आता खाली काम बसून.
हो इकडे रे, जा खाली रे, हा खाली, हा खाली. अरे आतमध्ये व्हायला एखादं पत्ता उडी तर आयुष खाली भय, आयुष खाली होय. हो खाली मरणार, खाली मरणार. हा हा खाली पडलं रे, आड पडलं रे. ना हे इकडला इकडला हे झाकण झाकण पडलं आपलं. खाली खाली खाली. खाली हे खाली लवकर. एवढं वारा होता सुटला, सोन्याच्या जायले वारामध्ये पत्रे उडून गेले आमचे, जे आम्ही पायपावर ठेवले ते. बाकी बघा सारं धिंगाणा धिंगाणा करायला आलं वारं. काय भरले.
पन्नी बा पन्नी पन्नी.
ऋतू पाय, ऋतू पाय, ऋतू ऋतू
काय पाहू नको त्याला, हिंडू दे त्याला.
ऋतू वर गेला खाली.
नाही हो, पाहू नको. ती माझ्याच पाहिजे जाऊ दे.
हा माणूस वारात कसा गेला काय सांगा? हा एकटेच वारात गेले काय सांगा? समजत नाही काय सांगा असं वारात टाइम काही. कुठे गेला रे तू? कुठे? आधी बस ना.
तर दाजी जायले वावरामध्ये आणि बघा वावरात आत्या आहे, मामा आहे, बाकी तुमचे दाजी आणि गजू आहे, चौघजणच वावरामध्ये. वावरात जाणं होतं पण काय करसान, घरचे सुद्धा कामं लवकर लवकर आवरायला ना. ऋतू म्हणजे खूप परेशान करतो, त्याने थोडंफार शूट काढून आणला. तर तुम्ही दाजी हे का दाखवायला लागली, तर हे आहे रोप आपलं बागाचं आणि त्याच्यावर हे सण पेरेल आहे. ते हे सणावरती ते झाकण म्हणूनच पेरेले, कारण की आता उन्हाळ्यामध्ये काही ना काही सावली पाहिजे ना त्याच्याकरता. तर आता हे खूप वाढलं आणि ह्या वारावदान काय झालं, हे पुरं रोप की आपल्या रोपावरती हे सण आहे की हे झोपलं, तर मग याला काटून फेकण्यासाठी सगळेजण गेलेले. तर मला सुद्धा जाणं होतं, पण हेच कारण आहे, कारण की आपला ऋतू लहान आहे ना म्हणूनच.
आता दिवसेंदिवस आता कसं, आता नाही पण बरसातमध्ये दररोज डेली वावरात जाणं पडत जाईल, कारण आता कपाशी लावली, कपाशी निंदन हे ते करणं. तर असं काही सण पेरलं होतं, हे सण खूप मोठं झालं होतं आणि हे झाड त्या रोपावर झोपलं होतं, म्हणून हे काटण्याकरता गेलं त्या वावरामध्ये. बाकी आमचं वावरात जी बाजूला तुम्ही केळी बघता ना, त्या केळीमध्ये सुद्धा खूप घडं पडले, म्हणजे 70-80, पण आमचे 70-80च घडं पडले, पण लोकांच्या वावराच्या वावरं बसले. खूप नुकसान झाली या वारा उधाणानं. आणि आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये खूप सारा गारपीटसुद्धा झाली. आमच्याकडे सुद्धा वारा उधाण सुटलं होतं, पण फक्त घडच पडले, बाकी दुसरं काही नाही. बाकी लोकांचे खूप नुकसान झाले. काय करसान, हे वारा उधाण अचानक येतं ना, तर काही सुचतसुद्धा नाही. आता वातावरणसुद्धा असं ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरण कसं बिमारीसारखं धन आहे, कारण की घडीत ऊन तापा लागलं, घडीत पाणी यायलं, त्याच्यानं थोडंसं वातावरणसुद्धा समजा कसं सांगू समजा नाही मला तुम्हाला. तर बघा पुरं सण त्यांनी काटेले आणि बाजूला टाकून दिले. हे वाळून जातं, याचं काही टेन्शन नाही आहे, काही हिरवं गिरवं पडायचं काही टेन्शन नाही आहे. आणि आता जसं ही पेरणी लागेल तर आम्ही हे सगळं जे सण पेरले ना हे पुरं उपटून टाकून, म्हणजे उपटून म्हणजे पूर्ण जमीन सट काटून टाकलं तर काहीच होत नाही. तर याला फुलंसुद्धा यायले, तर त्याने आणलं थोडंसं शूट काढून गेले तर. तर बघा आत्या आहे, मामा आहे, गजू तुम्हाला दिसत नसतं कारण की गजू जायले ते पाणी आणायले.
हा ते काय हा मामाला त्याला भांडे घासायला बसवलं तू ना.
मी म्हणलं नाही तुमच्या माईला, तुमची माय ऐका नाही तर मी काय करू तुम्ही सांगा मला.
अरे काही झाले तू इथं.
जे ऐकेन त्याला सांगा माणसांची, नाही ऐकेन त्याला काय सांगा. दोनदा भांडे उचलून ठेवली मी ना, तर तुमची माय बसलीच अजून.
मग
मी काय करू त्याला?
तुला नाही सांगेल ना मग?
अरे बापा जाऊ दे आता, का रिकाम बसून.
मी नाही सांगा तर ऐका नाही, तुम्ही काय करणार आहे?
रिकाम बसल्यापेक्षा काय असले, जाऊ दे आता.
काही आहे म्हणून तुझं
मी नक्की सांगू सांगू म्हणजे करू नका तर ऐकत नाही.
रिकाम बसून काय आता, रिकाम गमत नाही माझ्या बापा. इथलं तिथलं केलं चांगलं लागतं. धंदा कसा आहे.
सांग काय सांगू मी?
ते आपस करेल ना, तुला काय करणार काम काम
आता का निरा बसूनच राहत जाऊ बापा मी.
वावरात जात नाही वाटते तू.
वावरात गेली मग काय झालं बा?
वा तुझ्या ह्याचं काम करू राहिली तू वावरात, ते आराम ठोकू राहिली घरी.
हा करू दे ना. ठोकू दे बापा.
हा
आरामाचं काही नाही बाबा मला. मला कामच पाहिजेत बाबा. कामात जीव चांगला राहते उलटा.
मग हे घरी तुला रिकाम काम करायचं नाही सांगितलं ना मी ना.
मी नाही म्हणलं
करू दे जाऊ. एखादा ते करायला लागते.
वा रे मस्त आहे, हिल सोपी जात असेल तेवढंच.
जाऊ दे
सोपी कसं मला घामाला मारा घासते माझ्या दररोज करते.
जाऊ दे जाऊ.
आजकाल काय झालं मला?
हा करते रे बापा रे. ते काही घासू नाही देत मले, पण ते आता आज मीच घासू राहिली, म्हटलं घासू दे.
तुमची ना म्हणली
रिकाम बसून बसून काम आणि चांगलं नाही लागत.
काय करू राहिली? चांगले काम.
चक्रीवादळाने किती नुकसान झालं आपलं? चक्रीवादळाने किती नुकसान झालं?
आपलं काही नाही झालं.
नाही का? गजू तर म्हणे घडे घडे पडले म्हणे.
थोडंफार झाडं पडले. हां, पडले 10-20 झाडं, तेवढं काय होते.
ते 70 झाड सांगितले मला. 70 झाडं सांगितले. 70-80 झाडं पडली म्हणे.
ते काय मी 10-20 पाहिले, मी काय अंदर काही गोष्ट नाही जास्त.
नाही, त्यामुळे आतमध्ये गेलो म्हणून मी 70-80 झाडं पडली म्हणे, लई नुकसान झाले म्हणे.
चालूच असते ते 70-80 काहीच नाही, लोकांची बागा झापली बिचारायची.
आहे की काय कर
मग त्यानं काय करा, आपलं तेवढं काहीच नाही.
हो ना.
ते रोप मस्त झालं आपलं.
लोक का आणि आपल्या घरच्या आतला बाग कसा झाला?
घरच्या बी मस्त निघाला चर एकदम.
हा हो का? संगी निघला की नाही?
सण बी निघाला ना, कट्टा झाला.
तेच तर. आता शियापर्यंत जरा चांगलीच असेल बाग बी.
तेच ना मग.
पण का होतं तुम्ही ते आपण ते बटाट्याच्या वावरामध्ये रोप पेरलं तर रोप तेवढं तेवढं तेच तर वाढायला दिसतच नाही मग बाग.
नाही मोठा झाला ना टोंग्या टोंग्या.
हा, तेच तर म्हणलं मला तेवढं तेवढं दिसायला आलं म्हणलं हे.
तो सण डोक्या डोक्या शेता शेता झालता बरं.
हा हो का? त्याला काटला मग आज तुम्ही ना?
लय काटला गेला फक्त 3-3 फूट, 2-2.5 फूट ठेवला फक्त बस.
हा, सावलीसाठी.
2च फूट ठेवला.
हा, आणि का हो आता बरसामध्ये काटून फेकणं पडेल का डायरेक्ट मग?
4-4.5 फूट वाढायला.
नाही म्हणलं आता तुम्ही सध्या राहू दिला, पण आता बरसातमध्ये मग काय करसाल त्याचं?
बसल मग डायरेक्ट खालून या, काहीच नाही मग.
हा का? मग डबल येत नाही का वर तो? मग तरीच वाळून जातो मग तो, उचलायचं काम नाही.
तळते मग खत होते ना तयार त्याचं.
हा, ढोर खात नाही का बालाले?
ढोरं खात नाही त्याला.
नाही.
2-4 घास खाता खाल्लं तर असं कचकच गवतासारखं खात नाही ना.
हा, नाही का? जास्त नुकसान झालं, लोकांचं नुकसान झालं की. आईच्या तिकडे तर गारा पडला म्हणतो बाप्पा जालन्याला.
चालूच राहते ते. हारजीतचा खेळ आहे तो.
हा,
कोणी हारते कोणी जिंकते असं गंमत आहे ते.
ते तर आहे.
तू इथं बरं आहे, पडल्या पडल्यास तुझा सगळं चर्चा कर, वावरात जायचं काम नाही.
काय बरं हाय, घरचं तुम्ही करता सांगा मग.
आता बाया वावरात जात नाही का तू सांग बरं.
अरे लेकराला पाहिलं हे करू, तुमचा पोरगं तेवढं बटक आहे.
एखाद्या दिवशी आज मी जातो बरं बुवा.
घेतच असं एखाद दिवशी त्या दिवशी चालतो मग वारात पेरायले. 2 दिवस आले नाही की सारखे.
2 महिन्यातून 3 महिन्यातून 8 दिवसातून 15 दिवसातून चक्कर मारा माणसानं, पा देखरेख करा, काय काय आहे.
मग ते काय मेन मेन काम तर करते ना. आता वावरामध्ये काय नुसतं बागच आहे,
हां मग मग काय मग काय झालं बागाचं
बागच ना वावरामध्ये. पेरायच्या वक्त येऊ आता कपाशी.
तर लोक नाही.
म्हटलं काय करला आता वावर चक होऊन जायले ना. बाग निंदणं झाला की राहिला अजून?
बरं आहे. बघ निघणं तो आता घरच्यावर झालं तण, आता घरच्यावर तण झालं ना आता.
बस घरच्या तीन निंदायला आता.
आता पाहिजे तू बरसातमध्ये कसं वाटतं, बरसात लोक म्हणजे एक महिन्यानं बरसात लागेल, म्हणजे 1-1.5 महिन्यानं
घरच्या तीन.
तर लोक डुंगी डांगी काढून घेऊ रे बाबा.
हा, एक दीड
तर लोक तर दम भरते ते. हां, ते शेकावून नाही राहिला काय शेकाला थोडं नाही नाही फट्टे
फट्टे म्हणलं.
नाही नाही, सध्या काहीच नाही.
थोडी तण झाला.
तर मी फट्ट्याने तासावशी तणे.
नाही. तेच तर म्हटलं बाबा.
तासापाशी तणे मग काढून घे तेवढं.
ते त्या दिवशी मला माझे खुरपं घेऊन झालं माझ्यासोबत, म्हटलं मी नाही आहे. वा रे वा, काही बाबा.
अजून कशाचं खुरपण खारपण याच्यात बापा हो.
हो ना.
तेच तर.
आणि 15 दिवसांनी जाणं पडेल पण मग.
चाल मग नाही.
15 दिवसांनी थंडावा सुटला की.
नाही,
पाणी
हे आता
थंडा पडल्या.
पाणी पडल्याशिवाय हो माय पाणी पाणी
वातावरण याचं आहे असं अवकाळी.
हो.
हे का बरसातचं पाणी आहे का बापू?
पडल्याशिवाय. हम्म.
हे तर गारान वारान उदान सुटू राहिलं.
नाही, पाणी पडल्याशिवाय नाही उभा
हाव बा, लय गारा पडल्या हो, जळगाव लय गारा पडल्या.
अवकाळी पाणी.
टीव्ही मध्ये पाहिलं बातम्या म्हणे जळगाव लय गारा पडल्या.
मग हे आता 2-3 दिवस बदल राहील, जो तपीन आणखीन.
10 तारखेपर्यंत सांगितलं.
हा ते तुला होईल
आता हवन मग आणखीन चटका
चटका मारीन ना.
ना का पिकाची मग.
मारीन ना कळकळाट.
हाव.
एका 8 दिवसामध्ये निनू कधी ना 8 दिवसात शेका बंद.
हाव.
नाही बाबा, मग आरामाने नेतो त्याले कधी जाईना.
मग
बरोबर आहे.
नुकसान होईल ना तरी.
म्हणजे पण मग भाकर घासा पोळी घासा.
भाकरीच कर ना मग.
पोरीला पोळ्या पाहिजे ना बापा.
पोळी पोया कर मग.
मग तशा मामासाठी आणि पोरीसाठी पोळ्या करते आणि तुमच्यासाठी माझ्यासाठी भाकर करते. आताची एकादशी.
मस्त करे.
म्हणजे मग एवढं.
आता केवढं भिजून मी काय सांगू तुला, केवढं खाता आणि केवढं लागतं ते.
ते त्या दिवशी काका वारावर झाले बापा, ते वावरात चालले गेले आणि काका धिंगा झाला घरी. पैप न्यारे घसरले खाली, पत्र न्यारे उडून गेले. मामा काका माझ्या अंदाज जाय का, पोरी सक्षात सुनत नव्हत्या. भरभर हवा सुटली बापा. 2 दिवस एक सारखी.
हा, म्हणजे वातावरण आहेच ना 2-4 दिवस.
त्याच्यात मी खाली घाई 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 येतात, मी पडले बापा, माझ्या पायाला लागले सारखं. काय करसा?
आफतच झाली मग.
घाई घाई उडत होतं, इकून दरवाजा उघडा, इकून लावला, तिकून लावला. घरी कोणी नाही जास्त, लेकरच घरी.
पण माप होता ना घरी मामा माझ्या.
नाही, मामा खायला जायला तर बैल आणायले.
मग.
मामा बी गजू बी आणि तुम्ही वावर जायले ते. तसे मामान बैल आणले, तसे तिथं बांधले, काही वर गेले, काही इकडे पत्र पडते, पत्र पडू दिले खाली. मग गजू तिच्यावर ते हे आणून टाकले, लाकूड आणून टाकले, उडाली पाहिजे म्हणून. घरामागून मामा गेले, मामान बांधलं. अचानकच आलं ना ते. आणि काय करता? आणि दररोजच यायला लागलं, आजच नाही आलं बरं.
ते काय सांगून येते काय?
आणि दररोज वातावरण या 3 दिवस झाले सारखं चालू आहे. मग काय करता?